पाच वर्षीय चिमुकली नेहमीप्रमाणे शाळेत जाण्यासाठी घरातून निघाली होती. हृदय पिळवटून टाकणारी ही घटना आहे. पायी चालत चालत किराणा दुकानाजवळ ती आलेली. पण दरम्यान पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi Newsला जरूर सबस्क्राईब करा. अलिना फिरोज मुलाणी वयवर्ष पाच असं मृत चिमुरडीचं नाव असून घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी: इस्पुर्ली तालुका करवीर येथील दूधगंगा व्हॅली पब्लिक स्कूलची बस विद्यार्थ्यांना घरी सोडण्यासाठी सायंकाळी चारच्या दरम्यान येवती इथं येते. गुरुवारी नेहमीप्रमाणे चार वाजता बस गावात आली होती. बस आळवेकर यांच्या किराणा दुकानाजवळ आली असता शाळेची केजीच्या वर्गात शिकणारी विद्यार्थिनी अलिना ही बसमधून उतरली व जवळच असणाऱ्या घराकडे चालत जात होती. चालकानं इतर विद्यार्थी बसमधून उतरल्यानंतर बस थोडे पुढे घेतली. त्यावेळी बसचा धक्का लागल्याने ती धडपडत बसच्या मागील चाकात अडकली. चाक तिच्या डोक्यावरून गेल्याने तिचा जागेवरच मृत्यू झाला. अपघात स्थळाचे दृश्य थरकाप उडवणारे होते. ज्या दररोजच्या बसमधून प्रवास होत होता तीच बस अलिनासाठी काळ बनून आली. शाळेच्या बसनेच तिचा घात होईल असं कुटुंबियांना व गावकऱ्यांना कधी वाटलं नव्हतं, अशी चर्चा घटनास्थळी होती. या प्रकरणी बसचा चालक नवनाथ मोहन लोंढे वयवर्ष एकतीस यांच्यावर इस्पुर्ली पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद झाला असून पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलंय.